नमस्कार. आईला बाळ झालंय पण आईला दूधच आलेलं नाही. आईला बाळ होऊन महिना होत आलाय पण आईचं दूध अजून वाढलंच नाही. किंवा आईला बाळाला पाजायची खूप इच्छा आहे पण काय करणार, दूध येतच नाही, बाळाला पुरेल की नाही असं वाटतंय. असं सर्रास आपल्याला आजकाल नवीन आई झालेल्या मातेच्या तोंडून ऐकायला मिळतं. आईचं दूध न येण्याची, आईचं दूध कमी होण्याची किंवा आलेलं दूध जाण्याची मोस्ट कॉमन 8 कारणं मी तुम्हाला आज या आजच्या भागामध्ये सांगणार आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत माझ्यासोबत हा एपिसोड पाहत राहा, कारण जर तुम्हाला बाळ होणार असेल तर मग तुम्ही या 8 चुका करू नका, म्हणजे तुम्हाला नक्की दूध येईल आणि आलेलं दूध टिकून देखील राहील आणि तुमच्या बाळाला तुमचंच दूध पाजता येईल. आणि जर तुमचं ऑलरेडी दूध कमी झालेलं आहे तर मग या 8 चुकापैकी तुम्ही ज्या चुका करताय त्या जर तुम्ही सुधारल्या तर तुमचं दूध पुन्हा वाढेल. आणि जर तुमचं बाळ आता काही महिन्यांचं झालंय पण तुम्हाला सुरुवातीपासूनच दूध नाहीये तरी देखील तुम्ही हा भाग पहा आणि यातल्या ज्या चुका तुमच्याकडून होत आहेत त्या चुका दुरुस्त करा, म्हणजे तुमचं दूध पुन्हा चालू होईल. त्यामुळं सर्व माता ज्यांना बाळाला दूध पाजण्याची इच्छा आहे त्या सर्वांसाठी आजचा एपिसोड खूप महत्त्वाचा आहे की आईचं दूध का गेलं. तर मग आज सुरू करूयात आजच्या आईच्या मनातील प्रश्नाच्या 19व्या भागाला. नमस्कार, मी डॉक्टर निखिल मुसळे, मी बालरोगतज्ञ आहे आणि प्रत्येक बाळाला त्याच्या आईचंच दूध मिळावं ह्या एका जेन्युइन आणि प्रामाणिक हेतूनं मी ही आईच्या मनातील प्रश्न ही सिरीज सुरू केलेली आहे. तर या सिरीजला तुमचा जो आत्तापर्यंतचा उदंड प्रतिसाद आहे तो असाच राहू द्या आणि सुरू करूयात आजच्या भागाला, आईचं दूध का गेलं. आईचं दूध जाण्याची सुरुवात होते कधी, तर बाळ जन्माला आल्यानंतर होते. मुळात बाळ जन्माला आल्यानंतर आईला दूध येणं सुरू व्हायला पाहिजे. मग जेव्हा आईनं दूध पाजायला सुरू करायचे त्याच वेळी आईचं दूध जाण्याची सुरुवात का होते, नेमकं कुठं चुकतंय? तर याचं पहिलं कारण आहे आणि जे की सर्वात कॉमन आणि सर्वात महत्त्वाचं आहे की बाळ जन्माला आल्यानंतर त्याला वरचं दूध पाजणं. एक खूप मोठा गैरसमज आहे की बाबा पहिल्या काही दिवसात आईला दूध नसतंच आणि त्यामुळं पहिले काही दिवस बाळाला वरचंच दूध पाजावं लागतं. आणि याच गैरसमजामुळे काय होतं, बाळ जन्माला आलं की त्याला पावडरचं दूध किंवा गाई म्हशीचं दूध सुरुवातीचे काही दिवस पाजलं जातं. त्यामुळं काय होतं की एकतर वरचं दूध हे बाळाला पचण्यासाठी बनलेलंच नाहीये, मग ते कोणतंही असू द्या, पावडरचं किंवा प्राण्यांचं.
बाळाच्या पचनशक्तींना मानवेल असं केवळ आईचं दूध असतं. आणि मग या सुरुवातीच्या काही दिवसामध्ये जेव्हा त्याला वरचं दूध चालू असतं तेव्हा बाळाची पचनशक्ती बिघडते आणि त्याला गॅस व्हायला लागतात, पोट फुगायला लागतं, गुळण्या काढायला लागतं बाळ. आणि त्यामुळं मग आईला असं वाटतं की मी अंगावर तर लावते बाळाला, पण बाळ माझं दूध पित नाहीये किंवा ते रडतच बसतंय, म्हणजे नक्की माझ्याच दुधामध्ये काहीतरी फॉल्ट असेल किंवा मलाच आणखी दूध चालू झालेलं नसेल आणि त्यामुळेच बाळ रडतंय. पण मुळात होतंय काय की दोन्ही प्रकारची फिडिंग असते सुरुवातीचे काही दिवस बाळाला, म्हणजे आईचं दूध अधूनमधून आणि मोस्ट ऑफ the time वरचं दूध. त्यामुळं काय होतं की बाळाची पचनशक्ती बिघडते आणि त्या गुळण्या येण्यामुळं, ॲबडॉमिनल म्हणजे पोटामध्ये डिस्कम्फर्ट असल्यामुळं किंवा हवा जास्त गिळल्या गेल्यामुळे किंवा पोटात गॅस झाल्यामुळे बाळ किरकिर करायला लागतं. आणि त्याचा अर्थ आई अशी घेते की माझंच दूध कमी येतंय किंवा आलेलंच नाही आणि त्यामुळेच बाळ रडतंय. आणि त्यामुळे या भीतीपोटी काय होतं, आई आणि घरातील इतर व्यक्ती सुद्धा बाळाला वरचंच दूध कंटिन्यू करतात आणि आईचं दूध पाजतच नाहीत, हळूहळू बंद करून टाकतात आईचं दूध पाजणं. आणि अर्थातच वरचं दूध पाजल्यानंतर जेव्हा बाळाचं पोट भरेल तेव्हा ते शांतच होईल आणि मग त्याचा असा अर्थ घेतला जातो की आईलाच दूध नाहीये. पण मुळात चूक कुठे झाली आहे की तुम्ही सुरुवातीपासून बाळ या जगात आल्यापासून त्याला अधूनमधून का होईना वरचं दूध चालू केलं. लक्षात ठेवा, आईचं दूध हे सुरुवातीचे काही दिवस कमीच असतं, पण बाळाला जेवढं लागतंय तेवढं असतं. ते कमी का असतं? कारण ते घट्ट असतं, त्याला म्हणतात कोलोस्ट्रम. आणि या कोलोस्ट्रममध्ये अतिशय घट्ट प्रमाणात किंवा अति खूप जास्त प्रमाणात रोगप्रतिकार शक्ती आहे, ज्याला की अँटीबॉडीज असं म्हणतो आपण, आणि त्यामुळेच ते घट्ट आहे. पण ते घट्ट असल्यामुळं तेवढं दूध पुरतं. आणि जर आई सुरुवातीपासून म्हणजे बाळ जन्माला आल्यापासूनच बाळाला वारंवार फ्रिक्वेंटली अंगावर पाजत असेल तर मग त्या आईचं दूध काही दिवसातच खूप जास्त प्रमाणात वाढतं आणि वरचं दूध बाळाला देण्याची गरज पडत नाही. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाची आणि फार कॉमनली मला तर वाटतं की 100% केली जाणारी चूक जी आहे की बाळ जन्माला आल्यानंतर आईच्या दुधाबरोबर त्याला वरचं दूध देखील पाजणं ही सगळ्यात कॉमन मिस्टेक आहे की ज्यामुळं आईचं दूध जी मिस्टेक की आईचं दूध जायला कारणीभूत ठरते. त्यामुळं ही मिस्टेक ज्या स्त्रिया नुकत्याच आता माता होणार आहे, ज्यांना आता डिलिव्हरी होणार आहे, त्यांनी लक्षात ठेवा की बाळ जन्मल्यापासून त्याला अंगावरच पाजा, आईचंच दूध पाजा, म्हणजे काही दिवसातच तुमचं दूध वाढेल. दुसरी चूक किंवा दुसरा घटक आईचं दूध जाण्यासाठी कारणीभूत ठरणारा तो म्हणजे आईचं अज्ञान. ज्या नवख्या माता असतात त्यातल्या त्यात ज्या मातांना पहिल्यांदाच बाळ झालेलं आहे ज्यांची पहिलीच डिलिव्हरी आहे त्यांच्या बाबतीत हे अज्ञानच त्यांचं कारणीभूत ठरतं त्यांचं दूध जायला. ज्यांना पूर्वी देखील समजा बाळ झालेलं आहे पण त्यांनी त्या डिलिव्हरीमध्ये योग्य माहिती घेतली नाही स्तनपानाबद्दल, त्या देखील तेच अज्ञान या डिलिव्हरीमध्ये कॅरी करतात आणि त्यांचं दूध स्वतःच्याच अज्ञानामुळे घालून बसतात आणि बिचाऱ्या बाळाला वरचं दूध द्यावं लागतं. आता हे कसलं अज्ञान आहे की सगळ्यात महत्वाचं मोठं अज्ञान म्हणजे की आईला बाळ जन्मल्यानंतर सुरुवातीचे काही दिवस दूध नसतं. तर असं नाही. मूळ गोष्ट काय आहे की आईच्या पोटात बाळ असताना 22 आठवड्याचं बाळ झालं की त्या आईला दूध आलेलं असतं आणि बाळ जेव्हा 32 आठवडे पोटामध्ये पूर्ण करतं तेव्हा त्या बाळाला अंगावर दूध पिता येतच. याचा अर्थ जर ज्या आयांचं बाळ हे फुल टर्म आहे, म्हणजे ज्यांनी 40 किंवा ॲटलिस्ट 36 आठवडे पूर्ण केलेले आहेत, त्यांच्या बाळाला देखील आईला अंगावर पिता येतं आणि त्या आईला देखील बाळाचं पोट भरण्या इतपत दूध आलेलं आहे. तर हे सर्वात मोठे जे अज्ञान आहे की बाळ जन्माला जन्माला आईला दूध नसतं, ते आधी मनातून काढून टाका. दुसरी अज्ञानाची गोष्ट काय आहे की बाळाला पकडायचं कसं हेच माहिती नसतं. ठीक आहे, आणि ज्याला की आपण लॅचिंग म्हणतो, आणि हे बाळाला नीट पकडता न आल्यानं बाळाला आईच्या स्तनांची ग्रीप घेता येत नाही आणि त्यामुळं आईला दूध असताना देखील बाळाला ते ओढून बाहेर काढता येत नाही. त्यामुळं काय होतं, बाळ स्तनांना सोडून देतं. तर मग आता ही आईने बाळाला पकडायचं कसं, म्हणजेच लॅचिंग कशी करायची, कोणत्या ब्रेस्ट फिडिंग पोझिशन्स आहेत की ज्यामुळं गुड अटॅचमेंट होईल किंवा चांगली लॅचिंग होईल बाळाची स्तनांना, हे मी माझ्या यूट्यूब चॅनलवरील ब्रेस्ट फिडिंग पोझिशन्स आईच्या मनातील प्रश्न या सिरीजच्या ब्रेस्ट फिडिंग पोझिशन्स या एपिसोडमध्ये व्यवस्थित आणि डिटेल वर्णन केलेलं आहे. तो एपिसोड नक्की पहा. तर तुम्ही जर हे ब्रेस्ट फिडिंग पोझिशन योग्य घेतली आणि ज्यामुळे बाळाची स्तनांना लॅचिंग नीट झाली तर त्या बाळाला व्यवस्थित आईचं दूध पिता येईल. आईला तर दूध असणारच आहे जन्मल्यापासून बाळ, ठीक आहे, त्या बाळाला देखील योग्य अटॅचमेंट झाल्यामुळं आईचं दूध पिता येईल. तर ही लॅचिंग शिकून घ्या, ब्रेस्ट फिडिंग पोझिशन्स शिकून घ्या. या काही अज्ञानाच्या गोष्टी आहेत की ज्या आईचं दूध घालवण्यासाठी कारणीभूत ठरतात. आईचं दूध जाण्यासाठी कारणीभूत ठरलेला सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे हा तिसरा फॅक्टर, जो की आईचा आत्मविश्वास आहे. ठीक आहे, जी आई दूध पाजण्यासाठी स्वतःचा आत्मविश्वास घालून बसलेली असते त्या आईचं दूध जातच. ज्या आईला दूध कमी आहे पण तिला दूध पाजण्याची इच्छा आहे, जिनं स्वतःचा आत्मविश्वास गमावलेला नाहीये, त्या आईचं दूध हळूहळू वाढतच. त्यामुळं तुमचा आत्मविश्वास सगळ्यात महत्त्वाचा आहे. हे चित्र पहा.
यामध्ये प्रोलॅक्टिन रिफ्लेक्स म्हणजे दूध कसं तयार होतं ते दाखवलेलं आहे. हा फोटो मी माझ्या स्तनपानावरच्या जवळपास सर्वच व्हिडिओमध्ये दाखवत असतो. हा एकदम बेसिक आहे. बाळ अंगावर पितं आईच्या, त्यामुळे आईच्या ब्रेनला कळतं की बाळाला दुधाची गरज आहे आणि तेव्हा आईच्या ब्रेनमधून प्रोलॅक्टिन हॉर्मोन आईच्या रक्तात सोडला जातो, तो स्तनांपर्यंत पोहोचतो आणि त्या आईला दूध येतं. याचा अर्थ की दूध येण्यासाठी काय केलं पाहिजे की बाळानं सतत अंगावर पिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, तो प्रोलॅक्टिन कुठून येतोय? आईच्या ब्रेनमधून. म्हणजे आईनं स्वतःवर आत्मविश्वास ठेवला पाहिजे, कारण आईचं मन जे आहे ते तिच्या ब्रेनमध्ये आहे. जर आईचा आत्मविश्वास ढासळला तर हा प्रोलॅक्टिन रिफ्लेक्स सुद्धा बंद पडेल आणि त्यामुळं आपोआपच आईचं दूध कमी होईल. त्यामुळं तुमचा आत्मविश्वास हीच तुमचं दूध वाढवण्याची एक की आहे. म्हणजे तुमचं दूध वाढवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं औषध किंवा सर्वात महत्त्वाचा फॅक्टर काय असेल तर आईचा दूध पाजण्याबद्दलचा आत्मविश्वास. त्यामुळं तुमचा आत्मविश्वास गमावू नका. मला बाळ आहे म्हणजे मला दूध देखील असणारच आहे, मी माझ्या बाळाला माझंच दूध पाजणार आहे. कोणी काहीही म्हणलं तरी मला माहिती आहे की मला दूध आहे, माझं दूध वाढतंय आणि इथून पुढं वाढतच जाणार आहे आणि माझ्या बाळाला माझंच दूध मी पाजणार आहे. हा आत्मविश्वास जेव्हा आईच्या ठिकाणी निर्माण होतो ना, तेव्हा त्या आईचं दूध हे 100% वाढतंच. ठीक आहे, त्यामुळं तुमच्यावर आत्मविश्वास ठेवा, तो गमावू नका. चौथा फॅक्टर काय आहे आईचं दूध जाण्याचा, तर तो म्हणजे दूध पाजण्याची फ्रिक्वेन्सी. जेव्हा एक घटनाक्रम काय असतो की बाळ जन्मल्यावर सुरुवातीचे काही दिवस वरचं दूध आईच्या दुधाबरोबर सुद्धा दिलं जातं. या मिक्स फिडिंगमुळे बाळाचं पोट बिघडतं. पोट बिघडलं की ते बाळ सतत किरकिर करायला लागतं. मग आईचंच दूध नाहीये असं समजलं जातं, त्याचा अर्थ घेतला जातो, किंवा आईचं दूध बाळाला पुरतच नाहीये असा याचा अर्थ घेतला जातो. मग काय होतं, आईचं दूध पाजण्याची फ्रिक्वेन्सी कमी होते. बाळ रडायला लागलं की त्याला वरचंच दूध पाजलं जातं. आईचं दूध कमी आहे किंवा बाळाला पुरत नाहीये किंवा अजून आलंच नाहीये असं समजून. आणि जेव्हा आईचं दूध पाजण्याची फ्रिक्वेन्सी कमी होते तेव्हा या मागच्या फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे आईच्या ब्रेनला मिळणारे सिग्नल देखील कमी होतात. आईच्या ब्रेनला कमी वेळा कळतं की बाळाला दुधाची गरज आहे आणि त्यामुळं काय होतं, प्रोलॅक्टिन रिफ्लेक्स देखील कमी वेळा होतो आणि त्यामुळं तो प्रोलॅक्टिन हॉर्मोनच कमी झाल्यामुळं हळूहळू आईचं दूध कमी व्हायला लागतं. त्यामुळं जर आईला दूध वाढवायचं असेल तर काय केलं पाहिजे, फ्रिक्वेंटली बाळाला अंगावरच पाजलं पाहिजे. तुमची फ्रिक्वेन्सी बाळाला पाजण्याची कमी होऊ देऊ नका. सतत 1.5-2 तासाला अंगावर पाजा. त्यासाठी बाळ रडण्याची वाट बघू नका. जेव्हा बाळ रडतं ना तेव्हा त्याला खूप भूक लागलेली असते बऱ्याच वेळापासून, आणि मग जर तुम्ही ते रडल्यावरच पाजायला लागला तर मग ते घाई घाई पेल आणि घाई घाई पिल्यामुळं हवा जास्त आणि दूध कमी पेल आणि त्यामुळं त्याला गुळण्या येतील, ते जास्त किरकिर करेल किंवा पुढची भूक लगेच लागेल त्याला. यासाठी काय करायचंय, एक साधारण अंदाज घ्या की बाळ किती वेळानं रडतंय दुधासाठी. समजा ते 1.5 तासानं रडतंय, तर मग 1 किंवा 1.25 तासानं बाळाला रडण्याच्या आधीच पाजायला घ्या. म्हणजे तुमची फ्रिक्वेन्सी देखील वाढेल पाजण्याची. पाजण्याची फ्रिक्वेन्सी वाढली की आईचं दूध देखील दुप्पट, तिप्पट, चौपट अशा पटीमध्ये वाढत जाईल. आणि बाळाला भूक लागण्याची सुरुवात झाल्यावरच पाजल्यामुळे ते बाळ शांतपणे पेईल आईच्या अंगावर आणि त्यामुळे पोटभर पेईल आणि पुढची भूक लगेच लागणार नाही. ठीक आहे. तर तुमची बाळाला दूध पाजण्याची फ्रिक्वेन्सी वाढवा, म्हणजे तुमचं दूध देखील वाढेल. फ्रिक्वेन्सी कमी होऊ देऊ नका. होण्याचा पाचवा फॅक्टर आहे घरातील इतर महिलांचं आणि बाळाला भेटायला येणाऱ्या महिलांचं अज्ञान आणि मिसगायडन्स. मिसगायडन्स म्हणजे अयोग्य मार्गदर्शन. ठीक आहे. जनरली कसं असतं की बाळ झाल्यानंतर पहिल्यांदाच बाळ झालेल्या आईला काही माहिती नसते फिडिंगबद्दल आणि बाळाबद्दल किंवा बाळाच्या संगोपनाबद्दल. आणि मग साहजिकच घरातील इतर ज्या की अनुभवी महिला आहेत त्यांचा सल्ला घेतला जातो, ज्यांना म्हणजे जसं की बाळाची आजी किंवा पूर्वी बाळ झालेल्या आईच्या बहिणी म्हणजे बाळाच्या मावश्या किंवा आत्या. आणि मग जर त्यांना योग्य माहिती असेल तर ठीक आहे, नाहीतर या महिला सुद्धा काय करतात, त्यांना स्वतःच्या बाळंतपणात असलेलं अयोग्य गोष्टी किंवा अज्ञान आईला ट्रान्समिट करतात आणि आईला देखील त्या चुकीच्याच गोष्टी शिकवतात. जसं की तुला दूधच नाहीये, बाळ रडतंय म्हणजे त्याला दूध तुझं पुरत नाहीये, अगं तुला कुठं दूध आलंय, काढलं तरी येत नाही बघ, मी सुद्धा माझ्या बाळाला वरचंच दूध दिलं होतं आणि सगळ्यांनाच वरचं दूध द्यावं लागतं, त्यामुळे तू सुद्धा दे, त्याचं पोट भरत नाही, तुला कळत नाही का? तर हे यासारखं जे अज्ञान आणि ब्लेमिंग जे आहे ना, ते ब्लेमिंग आईला केलं जातं घरातील इतर महिलांकडून किंवा भेटायला आलेल्या महिलांकडून. आणि त्यामुळे काय होतं, आईचा आत्मविश्वास कमी होतो. आणि जो मी फॅक्टर सांगितला की आईचा आत्मविश्वास एकदा कमी झाला की तिचं दूध कमी होणार, त्याचप्रमाणे आईचा आत्मविश्वास कमी झाला की दूध पाजण्याची फ्रिक्वेन्सी देखील आई कमी करणार आणि वरचं दूध पाजण्याची फ्रिक्वेन्सी वाढवणार. त्यामुळं साहजिकच बाळ अंगावर पिण्याची फ्रिक्वेन्सी कमी झाल्यामुळं आणि आईचा आत्मविश्वास कमी झाल्यामुळं त्या आईचं दूध देखील खरंच कमी होणार. त्यामुळं घरातील इतर महिलांची आणि भेटायला आलेल्या महिलांची फार मोठी जबाबदारी आहे की तुम्ही सकारात्मक बोलून तुमच्या घरातील जे बाळ आहे त्याच्या आईचा कॉन्फिडन्स वाढवा की नाही, तुला दूध आहे, सुरुवातीला दूध थोडंसं कमीच येतं कारण ते घट्ट असतं, आता बघ तू जर सारखं पाजत राहिलीस अंगावर तर नक्की दूध वाढेल. बाळ रडण्याचे अजूनही काही कारण असतात, आता मग प्रत्येक वेळी तू स्वतःवर कशाला दोष घेतेस, तुझा काही दोष नाही, तुला दूध आहे, तुझं दूध बाळाला पोचतंय, पुरतंय, बाळाला भूक जास्त आहे, तुझं दूध कमी नाहीये, तुझं दूध पुरतंय त्याला, जास्त वेळा पाज. असं सकारात्मक बोलून घरातील इतर महिलांनी आणि भेटायला आलेल्या महिलांनी, अनुभवी महिलांनी आईचा कॉन्फिडन्स वाढवला पाहिजे.
ठीक आहे, तर त्यामुळं हा जो पाचवा फॅक्टर आहे, घरातील महिलांचं आणि इतर महिलांचं अज्ञान, हा जर दूर केला तर मग आईचं दूध नक्की वाढेल. आणि जर समजा घरातील इतर महिलांना किंवा भेटायला आलेल्या महिलांना योग्य माहिती नसेल तर ॲटलिस्ट ते हे करू शकतात की तुम्ही आईशी नकारात्मक बोलू नका. नकारात्मक बोलल्यानं आईचा कॉन्फिडन्स कमी होणार आणि दूध कमी होणार. त्यामुळं ॲटलिस्ट नकारात्मक बोलू नका. तुम्हालाही योग्य माहिती नसेल तर आईला आणि बाळाला घ्या आणि बालरोगतज्ञ डॉक्टरांकडे जा आणि त्यांचा स्तनपानासाठी सल्ला घ्या. आईचं दूध जाण्यासाठी कारणीभूत ठरलेला सहावा फॅक्टर आहे तो म्हणजे बाळाच्या रडण्याचा प्रत्येक वेळी आईच्या दुधाशी संबंध लावणं. साहजिक आहे, बाळ रडते म्हणजे त्याला भूकच लागली असेल आणि ते भूक लागले म्हणजे त्याला जे कुठलं दूध पाजताय ते आणखी पाजलं पाहिजे आणि जे ऑलरेडी पाजताय ते पुरत नाही असा ग्रह करून घेणं साहजिक आहे. ठीक आहे, पण एक लक्षात ठेवा, जी आई जन्मल्यापासून बाळाला अंगावर पाजते त्या आईचं दूध दुप्पट तिप्पट चौपट वाढतच जातं, कमी कधीही होत नाही. ठीक आहे, जी आई स्वतःवर जास्त शंका घेते, बाळ रडलं की स्वतःवरच शंका घेते, स्वतःवर ब्लेम घेते, ज्या घरामध्ये इतर महिला बाळाच्या रडण्याचं ब्लेम आईच्या दुधाला देतात त्या आईचं दूध कमीच होतं. त्यामुळं बाळ रडण्याची काय कारणं आहेत हे समजून घ्या. बाळ जर खूप रडत असेल तर त्याला खूप वेळा पाजा. बाळ रडतंय म्हणजे कदाचित बाळाची भूक जास्त आहे, आईचं दूध कमी असावं असं काही नाही. त्यामुळं जास्त वेळा बाळाला पाजलं की दूध देखील तेवढंच वाढेल. बाळ का रडतंय हे समजावून घेण्याचा प्रयत्न करा. माझ्या चॅनलवर बाळ रडण्याची महत्त्वाची कारणं या आशयाचा व्हिडिओ मी आईच्या मनातील प्रश्न या सिरीजमध्ये पोस्ट केलेला आहे, तो व्हिडिओ नक्की पहा आणि त्यातली कुठली कारणं आहेत का तुमचं बाळ रडण्यासाठी हे समजावून घ्या. ठीक आहे, आणि तरीही बाळ जर शांत होतच नसेल तर त्याला मनानेच वरचं दूध चालू करण्यापेक्षा जवळच्या बालरोगतज्ञांना दाखवून घ्या आणि बाळ का रडते हे समजावून घ्या. पण एक लक्षात घ्या, तुझं दूध पुरत नाहीये म्हणून बाळ रडते असं कधीही त्या आईला सांगू नका आणि इतर कोणाला सांगू देऊ नका. ठीक आहे, कारण तुमच्या घरातील या नवीन आलेल्या तान्ह्या बाळाला त्याच्या आईचं दूध मिळणं हे फार महत्वाचं आहे कोणत्याही गोष्टीपेक्षा. आईचं दूध जाण्यासाठी कारणीभूत ठरलेला सातवा फॅक्टर आहे की इझिली अवेलेबल फॉर्म्युला फीड्स. ठीक आहे, म्हणजे पूर्वीच्या काळी काय होतं की वरचं दूध हे सहजासहजी अवेलेबल नव्हतं, मग वरच्या दुधाला गाईचं किंवा म्हशीचं दूध असाच ऑप्शन असायचा. आता मेडिकलची संख्या खूप वाढलेली आहे आणि जवळपास प्रत्येक मेडिकलमध्ये बाळाला पाजण्याच्या दुधाची पावडर अवेलेबल आहे आणि हे सर्व पालकांना देखील माहिती आहे. ठीक आहे, त्यामुळे काय होतंय, बाळ रडलं की मोस्ट ऑफ the parents काय करतात, पटकन मेडिकलवर जातात आणि पावडरचं दूध मागून घेतात आणि लगेच आणून त्या बाळाला पाजतात. ते बाळ शांत झालं की लगेच डिक्लेअर करून टाकतात की आईला दूध कमी आहे किंवा आईचं दूध आलेलंच नाही किंवा आईचं दूध कमी झालेलं आहे. आणि त्यामुळं त्या दिवशीपासून त्या बाळाला पावडरचंच विकत आणलेलं दूध चालू होतं. लक्षात ठेवा, पावडरचं दूध इझिली अवेलेबल असणे, प्रिस्क्रिप्शन शिवाय अवेलेबल असणे, ही जी गोष्ट आहे ना, ही तुमच्या बाळाच्या आईचं दूध जाण्यासाठी फार महत्त्वाचं काम करते. आणि त्यातल्या त्यात घरातल्या लोकांनी हलगर्जीपणानं डॉक्टरांचा सल्ला न घेता, लॅक्टेशन ॲडवाईस म्हणजे स्तनपान सल्ला न घेता, योग्य डॉक्टरांचा स्तनपान सल्ला न घेता मनानेच वरचं दूध चालू करणं, यामुळे तुमच्या बाळाच्या आईचं दूध गेलेलं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं इथून पुढे जेव्हा घरातली आई ही बाळाला दूध पाजण्याबद्दल साशंक असेल, तिचा आत्मविश्वास कमी असेल, तेव्हा कधीही मनाने वरचं कोणतंही दूध चालू करू नका. कितीही इझी असलं तरीही त्या आईचा आत्मविश्वास वाढवा. त्या बाळाला आणि त्या आईला घेऊन ताबडतोब डॉक्टर बालरोग तज्ञांकडे जा आणि बालरोग तज्ञांचा ऑफिशियल सल्ला घ्या. बरेच पालक काय असतात की त्यांना हे माहितीच नसतं की या गोष्टीसाठी बालरोग तज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे, आणि माहीत असलं किंवा माहीत झालं तरी देखील बालरोग तज्ञांची फीस देऊन सल्ला घेणं त्यांना पटत नाही. ठीक आहे, हे 300-400 रुपये फीस देऊन सल्ला घेणं त्यांना पटत नाही, पण मनानेच 700-800 रुपयाची पावडर दर 10 दिवसाला 6 दिवसाला आणून बाळाला पाजणं मात्र इझिली ऍक्सेप्ट करतात. पण त्यामुळे काय होतं, बाळाचं नुकसान होतं, आईचा आत्मविश्वास खालावतो. ठीक आहे, आणि बाळाचं नुकसान हे की त्याला त्याच्या आईचं दूध जे की आयुष्यात त्याला एकदाच मिळणार आहे पहिल्या 6 महिन्यामध्ये, ते त्याला मिळत नाही आणि आईच्या दुधातून मिळणारी रोगप्रतिकारशक्ती मिळत नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, बाळाला किंवा आईला स्तनपानाबद्दल काहीही समस्या, कुठलीही शंका असेल, कोणताही प्रश्न असेल तर ताबडतोब बालरोग तज्ञांकडे जाऊन त्यांचा सल्ला घ्या. मनाने कोणतंही वरचं दूध बाळाला चालू करू नका. आईचं दूध जाण्याच्या 8 फॅक्टरपैकी 8वा आणि सर्वात महत्त्वाचा, लास्ट बट not least असा फॅक्टर आहे, तो म्हणजे बाटलीनं दूध पाजणं. ज्या घरामध्ये बाळाला बाटलीनं दूध पाजतात ना, त्या घरातली बाळं सतत आजारी पडतात. लक्षात ठेवा, बाटली ही पुतणा मावशी आहे. पुतणा मावशी कोण होती तुम्हाला माहितीच असेल. ती एक राक्षसी होती. तिनं श्रीकृष्णाला मारण्यासाठी कंस मामाने पाठवलं होतं तिला. तिनं काय केलं, तिनं कृष्णाच्या मावशीचं रूप घेतलं आणि बाळ कृष्णाला पाजायला घेतलं, पण तिचं दूध विषारी होतं, कृष्णाला मारण्यासाठी ते दूध पाजणं होतं. ठीक आहे, पण आपल्या कृष्ण भगवानांनी त्या राक्षसीचाच उद्धार केला, तिचा अंत केला. तर ही दुधाची बाटली पुतणा मावशी आहे, कारण जरी ती बाळाला दूध पाजत असली तरी दुधाबरोबर इन्फेक्शन देखील बाळाला देते. आणि दुसरी गोष्ट, आधी बाटली येते कुठून घरामध्ये, तर ज्या घरामध्ये बाळाला मिक्स फिडिंग चालू असते, म्हणजे आईचं दूध कमी आहे असं समजून वरचं दूध देखील चालू असतं, मग ते गाईचं म्हशीचं असो किंवा पावडरचं असो, तर वरचं दूध पाजण्यासाठी ते पॅरेंट्स बाटली वापरतात. कदाचित असं वाटतं त्यांना की बॉटलनी आपल्याला त्यावरच्या मेजरिंगनुसार आपल्याला मोजून दूध पाजता येईल, त्यामुळे बॉटलनं पाजणं आहे, किंवा प्रवासामध्ये सोपं जाईल बॉटलनं पाजणं, न सांडता पाजता येईल म्हणून बॉटलने पाजत असते.
बाटलीने दूध पाजताना काय होतं की जेव्हा बॉटल टिल्ट होते, म्हणजे वाकडी केली जाते बाळाला पाजण्यासाठी, तेव्हा ग्रॅव्हिटीमुळे त्यातून दूध आपोआप खाली येतं, बाळाला ते ओढावं लागत नाही. आणि जेव्हा तुम्ही सतत बाळाला बॉटलने दूध पाजता तेव्हा त्याला निपल कन्फ्युजन होतं. म्हणजे जर मिक्स फिडिंग चालू असेल, आईच्या अंगावरही पिते आणि बॉटलनेही पिते, ठीक आहे, तर बॉटलचं दूध त्या रबरी निपलने ओढताना त्याला कसलेही कष्ट पडत नाही, ते ग्रॅव्हिटीनं आपोआप खाली बाळाच्या तोंडामध्ये येतं. पण आईचं दूध पिताना मात्र त्याला ऍक्टिव्हली सक करावं लागतं. त्यामुळे काय होतं, बाळाला निपल कन्फ्युजन होतं आणि ओढून पिण्याची सवय जाते. आणि मग एक वेळ अशी येते की बाटलीनं लगेच दूध पितंय, पण आईच्या अंगाला लावल्यानंतर मात्र सोडून देते. आणि मग आई किंवा घरातले व्यक्ती रिस्क घेत नाही. रिस्क म्हणजे काय की अंगावर पाजून बघण्यामध्ये उपाशी राहिलं तर काय करायचं, त्यापेक्षा अंगावर पाजायलाच नको, बाटलीनंच पाजूया. मग वरचं दूध किंवा आईचंच दूध काढून बॉटलने पाजलं जातं. पण या बॉटल फिडिंगमुळे बाळाला इन्फेक्शन होण्याचं प्रमाण देखील वाढतं आणि बाळ सतत आजारी पडतं. ठीक आहे, बॉटल फिडिंगचे दुष्परिणाम बाळाला काय काय होऊ शकतात यावर माझ्या यूट्यूब चॅनलवर हा एक सेपरेट व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे, तो नक्की माझ्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही पूर्ण पहा. ठीक आहे, लक्षात ठेवा की वरचं दूध पाजायला लागत असेल तर ते वाटी चमच्यानं पाजा आणि प्रयत्न मात्र हाच राहू द्या की आईचंच दूध बाळाला चालू करावं. ऑलरेडी जर वरचं दूध चालू असेल तर ते वाटी चमच्यानं पाजा. बालरोग तज्ञांच्या किंवा लॅक्टेशन कन्सल्टंट यांच्या ॲडव्हाइसने हळूहळू वरचं दुधाची फ्रिक्वेन्सी कमी करत करत ते बंद करा आणि आईचं दूध पाजण्याची फ्रिक्वेन्सी वाढवत वाढवत ते आईच्या दुधावरच बाळाला शिफ्ट करा. या काही आजच्या एपिसोडमध्ये आपण 8 गोष्टी पाहिल्या ज्या की मोस्ट कॉमनली कारणीभूत होतात आईचं दूध जाण्यासाठी. त्यामुळं सर्व मातांना माझी नम्र विनंती आहे की यापैकी जर तुमच्या काही चुका होत असतील तर त्या आत्ताच सुधारा. ऑलरेडी झालेल्या असतील तरी त्या सुधारा. आणि जर तुम्हाला आणखी बाळ होणार असेल, तुम्ही प्रेग्नंट असाल तर बाळ जेव्हा तुमचं होईल डिलिव्हर त्यावेळी या चुकांपैकी काही तुम्ही करू नका. ठीक आहे, यातून धडा घ्या आणि तुमच्या बाळाला तुमचंच दूध पाजा, कारण आईचं दूध हे अमृत आहे, स्तनपान हे बाळासाठी अमृतपान आहे. माझा एकच उद्देश आहे की प्रत्येक बाळाला त्याच्या आईचंच दूध मिळालं पाहिजे आणि या उद्देशासाठी तुमचा देखील मला पाठिंबा असू द्या किंवा सहकार्य असू द्या, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. ज्या माता लवकरच बाळाला जन्म देणार आहेत किंवा ज्यांना ऑलरेडी बाळ झालेलं आहे, त्यास त्याला स्तनपान करत आहेत, काही प्रॉब्लेम फेस करत आहेत किंवा ज्यांना इच्छा आहे स्तनपान करण्याची, त्या सर्व मातांना माझे हे व्हिडिओज, माझं यूट्यूब चॅनल शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.